नमस्कार मित्रांनो, मी समर्थ लोणाळे, एंटरटेनमेंट या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत. तर आज मित्रांनो, तुम्हाला मी खास असा जो व्हिडिओ बनवणार आहे तो तुमच्यासाठी असणार आहे, जे गोव्यामध्ये फिरायला येणार आहेत फॅमिलीसाठी, फॅमिली घेऊन, आणि त्यांच्यासाठी कमी दरामध्ये, कमी रेंटवरती तुम्हाला छान अशा रूम्स पाहिजेत, बुक्स करायचे तुम्हाला राहण्यासाठी. तर मग हा खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग तुम्हाला हॉटेल दाखवतो मी, जे की कमी दरामध्ये आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं हॉटेल आहे राहण्यासाठी गोवा पणजीमध्ये. फॅमिलीसाठी स्वतंत्र अशी ही व्यवस्था आहे आणि एकदम रिझनेबल असं टॉपचं हॉटेल आहे गोवा पणजी येथे. तर तुम्हाला मी हॉटेल दाखवतो मित्रांनो, कोस्टल पर्ल. हां, या मध्ये या. चालू करा आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कोस्टल पर्ल हे हॉटेल आहे. खूप सुंदर आणि छान असं हॉटेल आहे आणि एकदम रिझनेबल प्राईस आहे तिथे. तुम्ही येऊन भेट देऊ शकता हॉटेलला. भैया, काय रेट असेल एक रिझनेबल रेट आपल्याकडे?
सुपेरियर डिलक्स रूमचे आमच्याकडे 2500 रेट आहे.
2500.
Breakfast.
Including breakfast.
आणि Premium बाल्कनीचं 3500 including breakfast and taxes.
त्याच्यामध्ये अडल्ट्स आणि चाइल्ड कसे इन्क्लूड म्हणजे?
त्याच्यामध्ये टू अडल्ट्स आणि वन चाइल्ड इन्क्लूड असतं. ट्रिपल ऑक्युपन्सीसाठी ₹300 एक्स्ट्रा लागतात, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा बेड मिळतो.
ओके, ठीक आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला मी रूम दाखवतो त्यांच्या हॉटेलच्या. खूप सुंदर अशा प्रीमियम रूम.
माझ्याकडे एक
बघू शकता मित्रांनो, खूप छान अशा लक्झरियस रूम्स आहेत, विथ AC आहेत, TV आहे, वायफाय फॅसिलिटी आहे आणि फक्त 2500 रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला हे रूम्स मिळेल. तीन अडल्ट्स आणि एक चाइल्ड विथ ब्रेकफास्ट. हे टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे, वायफाय फॅसिलिटी आहे, TV आहे, दोन बेड्स आहेत आणि एक्स्ट्रा जर तुमच्यासोबत अडल्ट असेल तर त्यांना ते बेड टाकून देतात या ठिकाणी. म्हणजे तीन अडल्ट्स आणि एक चाइल्डसाठी आपण हे करू शकतो फॅमिलीसाठी आपलं बुक. आणि हा जो स्पॉट आहे हॉटेलचा तो पणजीमध्ये आहे, गोवा पणजी या ठिकाणी.
हा हॉटेलचा आउटडोअर व्ह्यू आहे. जर मित्रांनो तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत येत असाल तर नक्की ह्या हॉटेलला एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्हाला मी हॉटेलचं नाव वगैरे सांगतो आणि माझ्या ह्याच्या लिंकमध्ये तुम्हाला त्याचं लिंक भेटून जाईल ॲड्रेसची. कोस्टल पर्ल म्हणून हे हॉटेल आहे, पणजी गोवा. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.